Jalna Lok Sabha मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांच्या प्रचारार्थ शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भव्य सभा होणार आहे. जिल्ह्यातील सर्व मतदारसंघाच्या नागरिकांची मागणी होती की उद्धव ठाकरे यांची सभा जालन्यामध्ये व्हावी, म्हणून या सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. जिल्ह्यातील सर्व मतदारसंघाच्या नागरिकांची मागणी होती की उद्धव ठाकरे यांची सभा जालन्यात व्हावी, म्हणून या सभेचं आयोजन करण्यात आलं असल्याचं उमेदवार कल्याण काळे यांनी सांगितलं आहे. तसंच यावेळेस डॉक्टर कल्याण काळे यांना खासदार करण्याचे मतदारांनी ठरवलं असल्याचं देखील त्यांनी सांगितलं आहे. देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी दोन दिवसापूर्वी जालन्यातील सभेत जालन्याच्या विकासाचा एकही मुद्दा हातात घेतला नाही आणि त्यांच्या सभेचा फार काही परिणाम होणार नाही असंही काळे म्हणाले. आतापर्यंत रावसाहेब दानवे हे शिवसैनिकांच्या मतावर निवडून आले होते. यंदा शिवसेना आमच्या सोबत असल्यामुळं आम्ही शंभर टक्के निवडून येणार असा दावा डॉक्टर कल्याण काळे यांनी केला आहे.
Jalna लोकसभा निवडणूक अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपली आहे. सध्या जालन्यात प्रचाराचा रणधुमाळी सुरू आहे. आज जालन्यात महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांच्या प्रचारार्थ शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची सभा होणार आहे. या संदर्भात बोलण्यासाठी महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. सर, कशी सभा होणार आहे, नेमकं कसा प्रतिसाद मिळाला?
गेल्या उमेदवारीचा अर्ज भरल्यापासून प्रचंड प्रतिसाद प्रत्येक गावामध्ये आम्हाला इंडिया विकास महाविकास आघाडीच्या उमेदवार या नात्याने मिळतोय. आणि आज तर उद्धव साहेबांची सभा आहे. सगळ्या मतदारसंघाची डिमांड होती आम्हाला की उद्धव साहेबांना सभेला बोलवा आणि आज उद्धव साहेब सभेला आलेले, त्याच्यामुळे लोकांचा आनंद गगनात मावणार नाही आणि प्रचंड लोक येतील. प्रतिसाद खूप चांगला आहे. त्याचं कारण असं आहे की समोर जे उमेदवार आहे ते परवा त्यांनी पैठणला का या याला सभा घेतली, बहुतेक पैठणलाच, त्यांनी त्या सभेमध्ये सांगितलं जर मता मला मतं दिले नाही तर मी गळ्यात लोण न गुतीतो, पायखुटी घालतो, खुट्या मारतो, अशा जे धौसा द्यायचा कार्यक्रम चालू आहे. आम्ही मात्र उद्धव साहेब असतील, आदरणीय सोनिया गांधी असतील, आदरणीय शरदचंद्रजी पवार असतील, यांच्या सुसंस्कृत पद्धतीप्रमाणे लोकांना नम्रतेने विनंती करून मतं मागतोय. आम्ही धौसा देऊन मतदान मागत नाही, त्याच्यामुळे लोक यावेळेला शंभर टक्के आमच्या बाजूने आहे.
तर आपल्या समोर पाच वेळेसचे खासदार रावसाहेब दानवे यांचे सम-, यांचे आव्हान आहे, तर कसं वाटतं तुम्हाला, सोपं आहे कसं झालं?
पाच वेळेला मत आमदार खासदार झाले ते केले कोणी? मतदारांनी. ते काय घरी कंपनीत बनवला जातो का आमदार? चार पाच नटबोल्ट फिट केले की झाला आमदार आणि त्याच्या लय मोठ्या कंपन्या आहे, असं नाही आहे. मतदारच कोणालाही आमदार खासदार करतो. यावेळेला खास मतदारांनी ठरवलंय की यावेळेला कल्याण काळेला खासदार करायचं.
बरं, दोन दिवसापूर्वी अमित शहा यांची सभा झाली दानवे यांच्या प्रचारात, त्यांनी तीनशे सत्तर असो किंवा राम मंदिर असो किंवा अं, दुसऱ्या मुद्द्यावर भाष्य केले, विकासाच्या मुद्द्यावर त्यांनी काहीच बोलले नाही.
पहिलं तर ते इथं मुळात बोलले किती मिनिटं ते तुम्हीच मला सांगा, किती मिनिटं बोलले? चार मिनिटं ते पाच मिनिटं ते भाषण केलं त्यांनी. आणि त्या चार पाच मिनिटात त्यांनी जे मुद्दे मांडले ना, जालनेकराचा विषय हातात घेतला, जालन्याच्या विकासाबद्दल बोलले, राज्याच्या विकासाबद्दल बोलले ना देशाच्या विकासाबद्दल बोलले. मला सांगायचं तात्पर्य हे की त्यांनी इथं येऊन फार काहीही परिणाम झाला नाही. खरा परिणाम लोकांमध्ये ऑलरेडी झालेला आहे. त्यांच्या सोयाबीनला आणि कापसाला भाव मिळालेला नाही. आणि या शहरात पंचवीस वर्ष तुम्ही म्हणता फार मोठा माणूस हो, पंचवीस वर्ष झाले, जालन्यात पाणी गाव प्यायला, भोकरदनमध्ये पाणी गाव प्यायला, राजूरमध्ये पाणी गाव प्यायला, आणि मोठा माणूस म्हणता तुम्ही पस्तीस वर्ष झाले म्हणता, पंचवीस वर्ष झाले म्हणता, आणि इथं प्यायला पाणी नाही. आणि मोठा कोणत्या बाजूने म्हणायचा, विकास केला कोणत्या बाजूने म्हणायचा? म्हणून त्याची काळजी करू नका. यावेळेला जनतेने ठरवून टाकलाय, बदल अटळ आहे.
तर महायुतीच्या काही बड्या नेत्याच्या ना नाराजीचा आपल्याला फायदा होणार आहे?
महायुतीच्या बड्या नेत्याचा नाराज आहे का कोण नेते ते मला माहित नाही, पण जर त्यांच्या आतली नाराजी आतून असेल आणि त्यांनी जर लोकांमध्ये व्यक्त केली तर फायदा होईल का न झाला व्हायला?
बरं, उद्धव ठाकरे यांच्या सभेचा आपला काही फायदा होणार आहे?
फार फायदा आहे. फायदा होणार आहे का म्हणजे असं काय करता? अहो, हे रावसाहेब दानवे शिवसेनेमुळे निवडून येत होतं आणि त्यांच्यामुळे आम्ही पडत होतो. आता शिवसेना आमच्या सोबत आहे आणि त्याच्यामुळे शंभर टक्के हा महाविकास आघाडीची सीट निवडून येणार.
तर हे होते जालना लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे. यांचं म्हणणं असं आहे की यंदा शिवसेना आपल्या बरोबर आहे व आपली सीट शंभर टक्के निवडून येणार. Nazim Maniyar, N T V news Marathi, Jalna.
प्रतिनिधी Nazim Maniyar, N T V news Marathi, Jalna.